आपण बघितलं असेल, मागचे काही दिवस म्हणजे जवळपास 15 ते 20 दिवस पाऊस एकदम गायब झाला होता, पाऊस पूर्णपणे बंद झाला होता आणि नुकताच ह्या 2-3 दिवसातच पाऊस चालू झाला आहे. मला वाटतं हा पाऊस खास रिमझिम हा त्याचा जो उत्सव आहे तो बघण्यासाठी आला होता. या पावसाला आपण परतीचा पाऊस असं म्हणतो, आपल्याला माहीतच असेल याला आपण परतीचा पाऊस असं म्हणतो. तर तो पाऊस काय म्हणतोय? खरा तर मी भाद्रपदातला, कुणी म्हणे मला परतीचा. खरा तर मी भाद्रपदातला, कोणी मला म्हणे परतीचा. गडगडाटाने मुद्दाम आलो, ठेवून मान तुमच्या प्रेमाचा. मधल्या काळात रुसलो, आभाळातच लपून बसलो. मधल्या काळात रुसलो, आभाळातच लपून बसलो. चिडले सगळेच माझ्यावर, म्हणून जाता जाता बरसलो. पाहुनी हिरवी चादर भुईवर, मन कसं मग भरून येतं. तोडू नका हो झाडं तुम्ही, मग मलाही बरसावं वाटतं. हा खूप छान संदेश आहे. पाहुनी हिरवी चादर भुईवर, मन कसं मग भरून येतं. तोडू नका हो झाडं तुम्ही, मग मलाही बरसावं वाटतं. द्याल वचन मला तुम्ही, द्याल वचन मला तुम्ही, वसुंधरा ठेवणार हिरवीगार. ठेवून लोभ तुमच्यावर, असाच बरसणार असाच पुढच्या वर्षी परत येणार, असाच पुढच्या वर्षी परत येणार.